आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या महाराष्ट्राच्या मातेला शेवटच्या क्षणापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या संकल्प नागरी सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय आमदार भारतनाना भालके, या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुधाकर पंत परिचारकजी, महाराष्ट्राच्या ज्या एका युवा नेतृत्वानं कायम मला भुरळ घातली, कायम मला गारूड घातलं आणि मनातला कुठलाही संकल्प, कुठलीही गोष्ट ज्या नेतृत्वाशी हक्कानं सांगता येते ते माजी खासदार रणजितदादा मोहिते पाटील, पंढरपूर नगरीच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा साधनाताई भोसले, मंचावरील इतर सर्व मान्यवर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या व्यक्तीच्या कार्यक्रमासाठी मी आलो ते आयोजक प्रथमेशजी कट्टे आणि आपण सगळेजण. खरं तर लगेच अकलूजला कार्यक्रमाला जायचंय, पण जेव्हा प्रथमेश कट्टेंचा मला फोन आला की मला एक पतसंस्थेचं उद्घाटन करायचंय, मी पंढरपूरला आल्यानंतर मी शोधत होतो माझी नजर की कोणीतरी किमान कल्याणच्या इथे तरी केस पिकलेला माणूस असला पाहिजे जो याचं उद्घाटन करत असेल, जो याचा आयोजक असेल. आणि त्यानंतर समोर प्रथमेश कट्टे म्हणून जी व्यक्ती आली त्यानंतर खरोखर नवल वाटलं की एक जेमतेम 21-22 वर्षाचा तरुण एक पतसंस्था उभी करतो, या पतसंस्थेच्या माध्यमातून एका सहकारी क्षेत्रात पाऊल टाकतो, ही खरोखर कौतुकाची बाब वाटली. आणि खरोखर पुन्हा एकदा खात्री पटली की छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी या मातीला काय संस्कार दिला, दोन प्रकारचा संस्कार दिला. जेव्हा देशातल्या तरुणाईचा आपण विचार करतो, नक्की तरुणाई म्हणजे काय? तरुणाई म्हणजे पाण्याचा प्रचंड साठा असतो, जो पाण्याचा प्रचंड साठा एका विधायक वाट मिळण्यासाठी ताटकळत बसलेला असतो. जेव्हा पाण्याच्या या प्रचंड साठ्याला विधायक वाट मिळत नाही तेव्हा बांध फुटतो आणि प्रलय येतो, होतं नव्हतं ते सगळं वाहून जातं. आणि जेव्हा त्याला एक कालव्याची वाट काढून दिली जाते तेव्हा त्याच पाण्यावर तेच पाणी नंदनवन फुलवू शकतं. मला वाटतं शिवाजी महाराजांचा विचार, संभाजी महाराजांचा विचार समोर घेऊन जाणारी तरुणाई कायम या कालव्याचं काम करत असते आणि त्याचाच कुठले तरी एक शिलेदार होण्याचं काम प्रथमेश तुम्ही करता आहात, त्याबद्दल तुम्हाला मनपूर्वक अभिनंदन.
पतसंस्था म्हटल्यानंतर खरं तर माणसाला आपली पत सांभाळणं लय अवघड असतं. आपली पत सांभाळणं लय अवघड असतं आणि पतसंस्था काढून लोकांची पत सुधारण्यासाठी त्याला हातभार लागणं हे खरोखर मोठं काम तुम्ही करताय. त्यामुळे तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. कारण तरुणाईमध्ये, तरुणाई म्हटलं की रग येते, तरुणाई म्हटलं की जिद्द येते. तरुणाईची रग कशी जिरवायची ज्याचं त्यानं ठरवायचं असतं. म्हणजे अगदी साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट, तरुण रक्त सळसळत असताना समोर लाल दिवा सिग्नलचा लागला तरी सुद्धा ऍक्सिलेटरचा कान पिळून तसंच पुढे जाणं याला पण तरुणाईची रग म्हणतात. आणि समोर लाल दिवा लागला असताना दुसऱ्या ऍक्सिलेटरचा कान पिळत असताना माग होय सिग्नल पडलाय, पुढे गेला तर तंगड मोडील, याला सुद्धा तरुणाईची रग म्हणतात. नियम पाळायला लावून जी रुजवली जाते, जी जिरवली जाते, ती तरुणाईची रग या महाराष्ट्राला अभिप्रेत आहे. कारण महाराष्ट्राला काय, देशाला काय दिशा देण्याचं काम जर कोण करणार असेल तर ही तरुणाई करणार आहे. या तरुणाई समोर अनेक आदर्श आहेत, अनेक आव्हान आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर जय म्हणणार नाही असं नरड महाराष्ट्रात नाही, पण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणताना सगळी व्यवधानं आपण लक्षात घेतो का? छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत असताना ज्या महाराजांनी मातृसत्ताक पद्धतीचा अवलंब केला, ज्या महाराजांनी परस्त्रीला माता मानलं, तोच परस्त्री विषयीचा, तोच आपल्या माता भगिनींविषयीचा आदर माझ्या मनात आहे का, हा प्रश्न आधी तरुणांना स्वतःला विचारावा लागतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्यानंतर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठलीही जातपात न बघता 18 पगड जातीच्या लोकांना एका विधायक कामासाठी एकत्र केलं आणि त्यांना एकच ओळख दिली, मावळा. जातीपातीची ओळख पुसून फक्त ही मावळ्याची ओळख रुजवण्यासाठी आजची तरुणाई तयार आहे का, याचा छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणण्यापूर्वी एक विचार करावा लागतो. आणि म्हणून जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात अशा प्रकारचे तरुण एक विधायक कार्य करतात तेव्हा अशा कार्यक्रमाला जाताना खरोखर आनंद वाटतो. संकल्प नागरी सहकारी पतसंस्थेच्या पुढच्या वाटचालीला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. वेळेअभावी जास्त वेळ आज बोलता येणार नाही, पण शब्द देतो की पुन्हा माऊलींचा आशीर्वाद घेण्यासाठी पुन्हा या पंढरीच्या नगरीत येईल आणि त्यावेळी तुमच्याशी पुन्हा एकदा संवाद साधेल. पुन्हा एकदा संकल्प परिवार आणि प्रथमेशजी कट्टे यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.